गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वामींच्या कृपेनं सकाळची सुरुवात तर चांगलीच झालेली असते माझी, त्यात काही डाऊटच नसतोय. मग सकाळ सकाळी थंडी खूप सुटलेली आणि जाळ पण लावलेला होता, म्हटलं शेकून घ्यावं. तोपर्यंत आला समोर चावरा कोंबडा. आता म्हटलं आपणच पळून जावं, तोपर्यंत हाच पळून गेला. म्हटलं असेल कवाईच्या नादाला लागायचं बाबा नो, काय तर खाऊया आपण जाऊन. मग नवरोबाला चहा दिला. चहा पिऊन आहो गेले त्यांच्या त्यांच्या कामाला. आता मी माझी कामं सुरू करते. मस्त असं आवरून घेतलं. आता घरातली कपडे जी जी धुवायची ती ती बाजूला नेऊन ठेवलीत धुवायसाठी. सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं म्हटलं. त्याच्या आधी कोंबड्यांना खायला टाकायचं म्हटलं. मग काल दळण दळायला दिलेलं होतं, ते दळून आणलेलं होतं. मग हा डबा पण स्वच्छ करून घ्यायचा होता. डब्यामध्ये थोडंसं जे पीठ राहिलेलं ते चाळून घेऊन डबा मोकळा करून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यात पीठ भरायचं आहे, म्हणून राहिलेलं पीठ चाळून घेतलं. कोंडा चाळून काढते तोपर्यंत जाऊबाईंची मुलगी आली. म्हटली मुरवान असलं तर दे काके. मग तिला ते मुरवान दिलं उठून आणि लागले फेरशी माझ्या कामाला. तो कोंडा एका साईडला काढला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हात घातला त्याच्यामध्ये आणि सगळं मिक्स करून घेतलं. म्हणजे कोंबड्यासनी पण खाता येईल का नाही चांगलंच चमचमीत. मग त्यांना बोलवलं, खायला लागल्या. 2 मिनटात फडशा पाडून टाकला त्याने. मग ती बाजूला काढून घेतलं आणि आता म्हटलं घरातली कामं आवरावी. ती स्वच्छता तर सकाळी केलेलीच होती, म्हणजे लुटून झाडून, पण कारखाना जवळ असल्यामुळं राख सगळी घरात पडते येऊन, म्हणून सारखंच लुटून काढायला लागते मला. स्वच्छता तर करून घेतली. आता घेतला तांब्या आणि चला म्हटलं पायी पायी दूध आणायला. दूध आणायला गेले, लांब नाही बरं का, जवळच जायचं आहे आमच्या घरापाशीच. पायी पायी म्हटल्यानंतर तुम्हाला उगीचच वाटायचं कुठल्या लांबच्या गावात जाते की काय. दूध आणलं आणि तापवून घेतलं लागलीच. दुधामध्ये कचरा वगैरे असतो एखाद्या वेळेला, म्हणून मी दूध गाळून घेतलं आणि तापवत ठेवलं. दूध तापतंय तोपर्यंत देवपूजा करून घेऊया म्हटलं. देवारात वरचं सगळं स्वच्छ केला, देव स्वच्छ धुवून घेतलं, अगरबत्ती लावली. आता लागली स्वामी सेवा पण मी करणार होते, म्हणजे 3 माळी स्वामींचा जप करून घेतला. स्वामींचे 3 माळी जप करून झाल्यानंतर स्वामींना मुजरा केला आणि झाली माझी देवपूजा. नंतर गेले किचनकडं, घेतली परात, पीठ मळलं, चपात्या लाटून घेतल्या. एकटीसाठी स्वयंपाक बनवायचा होता म्हणून पटपट चपात्या लाटून घेतल्या आणि सांडग्याचं झणझणीत कालवण करूया म्हटलं. सांडग्याची रस्सा भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या रेसिपीच्या चॅनलवर तुम्हाला जावं लागेल, ह्याच्यामध्ये मी लिंक टाकते त्याची. आणि बघा मी बाहेर बघते तर काय माझी पहिली कमाई चालून आली माझ्यापाशी. म्हणजे मी काहीतरी जोडधंदा केलेला, त्याची पहिली कमाई मला मिळालेली आज हातामध्ये. मी इतकी खुश झालेली की नाही काय बोलू. स्वामी चरणी मी पहिली माझी कमाई ठेवून दिली. घरातली कामं पटपट उरकून घेतली आणि जेवून घेतलं. जेवणामध्येच दुपारच्या टायमाला चपाती, भात, सांडग्याचं कालवण आणि ढोबळी मिरचीची सुकी भाजी होती. थोडासा आराम करावा म्हटलं, तेवढ्यात आली हाक सासूबाईंची. सासूबाई म्हटलं तुला एक काम सांगायचं आहे. तर काय, तर हे गुलगुलं त्यांना जमेनं झाले, तू कशी बनवतेस तसं मला गुलगुलू बनवून दे. मग काय घेतलं हातात तलवार घेतल्या आणि सगळं सामान आणि पटपट गुलगुलं बनवून घेतलं. बघा किती मस्त गुलगुले तयार झालेले आहेत माझे. आणि तुम्हाला सासूबाईंनी बनवलेलं गुलगुलं दाखवू काय?
नको बाबा, उगाच तुम्ही कोमात बिमात गेला असाल तर माझ्यावर नाव यायचं. थोडंसं धावते तरी पण तुम्हाला. काय झालं बिलं असलं तर मी जबाबदार नाही बरं का या गोष्टीला. एक तर लागलेली प्रिन्सला लय भूक आणि आईने आमच्या तसला पराक्रम केलेला. मला तर इतकं हसायला यायला लागलेलं का नाही, जाऊ दिलं म्हटलं, पटपट बनवून दिलं आणि बिचाऱ्याला प्रिन्सला खाऊ घातलं. आणि आले तिथून बाहेर तर बघा ही जाऊबाईंची मुलगी आहे कशी बोलते. हाय हाय कर, हाय मन इकडं. तू काय करतेस सांग? चपाती मातीची कोणाला पाहिजे असले तर घ्यावं. मातीची चपाती करायला लागलेली आमची मुलगी बरं का. दिवस तर मावळायला लागलाय आणि आज पण जेवायला जाणार आहे बरं का बाहेर. मी तिथला पण तुम्हाला उद्या ब्लॉग टाकते. 6 वाजले ते आता म्हटलं मूळ पोशाखामध्ये येऊया, नंतर थोडंसं आवरून जायचं आहे. सायंकाळचा दिवा लावून घेतला मंदिरामध्ये. आणि तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.